नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. आज आपण बनवतोय मटार पुलाव. इझी रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये इथे मी 3 ते 4 चमचे तूप घेतलेलं आहे. तर इथे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, दालचिनी, लाल मिरची, स्टारफूल, जिरे, काळी मिरी, लवंग आणि हिरवी इलायची आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे. मसाले परतल्यानंतर इथे मी 2 कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते आता आपण परतून घेऊया. तर खडे मसाल्याचा वापर तुम्ही इथे तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे आता आपण कांदा भाजतानाच इथे घालणार आहोत काही काजू. तर इथे मी काजूचे काही तुकडे थोडेसे घेतलेले आहेत, ते मी ते घालणार आहे. जर तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर काजू आता आपण कांद्यासोबत भाजून घेऊया. नंतर इथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. अद्रक लसूणची पेस्ट आपण परतून घेतल्यानंतर इथे घालणार आहोत आपण 1 वाटी हिरवे वाटाणे. तर इथे मी वाटाण्याचा भरपूर वापर करत आहे. तर आपला मटार पुलाव आहे म्हटल्यानंतर वाटाणा भरपूर घालायचा आहे. तर वाटाणा थोडासा परतून झाला की इथे मी एक मोठा टोमॅटो उभा स्लाइस करून घेतलेला आहे. टोमॅटोही आता आपण परतून घेऊया. तर आता टोमॅटो, कांदा आणि इथे वाटाणा लगेच परतल्यासाठी, लगेच भाजण्यासाठी इथे थोडंसं नमक घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे पटकन आपल्या भाज्या शिजल्या जातात. थोडीशी क्रश करून इथे हिरवी मिरची घातलेली आहे 1 ते 2. तर आता हे सर्व मसाले आपण पुन्हा एकदा परतून घेऊया. तर इथे मसाले आपले चांगले परतून झालेले आहे, वाटाणाही छान परतलेला आहे. तर पुन्हा एकदा मी थोडेसे काही मसाले घालत आहे. गरम मसाला थोडासा, इथे नंतर धना पावडर थोडीशी घातलेली आहे. तर इथे मी लाल मिरची पावडरचा वापर करणार नाही. नंतर इथे मी थोडासा चाट मसालाही घातलेला आहे. आता आपण भिजवून घेतलेला हा तांदूळ घालूया. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून मी अर्धा तास भिजत घातलेला होता. तर हा तांदूळ आहे मोगरा बासमती. तर मोगरा बासमती इथे मी वापरत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कोणताही मोकळा जो सुटसुटीत होतो तो इथे तांदूळ वापरू शकता. तांदूळ चांगला परतून घेतल्यानंतर इथे गरम पाणी घातलेलं आहे. तर तुमच्या तांदळाला किती पाणी लागते त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालायचं आहे. तर आता आपण पाणी घातल्यानंतर इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. तर लक्षात ठेवा, पहिल्यांदा आपण मीठ घातलेलं होतं त्यामुळे इथे मीठ बघूनच घालायचं आहे. तर आता आपल्याला हा भात शिजू द्यायचा आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर घालूया. तर गरम पाण्याचा वापर केल्यामुळे आपला हा तांदूळ मोकळा सुटसुटीत होतो आणि कमी पाण्यामध्ये शिजतो, म्हणून ते गरम पाण्याचा वापर करायचा आहे. वरती झाकण ठेवूया 10 मिनिटे एकदम बारीक गॅस करून. तर 10 मिनिटानंतर मी नंतर थोडंसं तूप सोडत आहे वरतून.
आणि तूप सोडल्यानंतर मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे एक 5 मिनिटे बारीक गॅस करूनच, कारण की थोडंसं पाणी खाली आहे, तर थोडंसं पाणी आटून जाण्यासाठी इथे मी पुन्हा एकदा चांगला भात वापरण्यासाठी वरती झाकण ठेवत आहे. तर 5 मिनिटे झालेली आहेत, तर बघूया मस्त असा फुललेला आहे भात, तुम्ही बघू शकता. तर हा मोगरा बासमती तांदूळ मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे, पण हा लॉंग जास्त नाही, थोडासा हा कमी लॉंग आहे, तरी पण खूप छान टेस्ट आहे या मोगरा बासमतीची आणि खूप छान झालेला आहे मोकळा सुटसुटीत असा. तर अशा पद्धतीने मी आज मटार पुलावची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली, अगदी सोपी आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये बनलेली आहे. खडे मसाल्याचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल, फक्त अद्रक लसूणचा वापर आणि कांदा टोमॅटोचा वापर केला तरी चालेल मटार घालून. तर खूप छान मस्त अशी भन्नाट रेसिपी झालेली आहे. जे बॅचलर आहेत त्यांच्यासाठी तर ही खूप महत्त्वाची आहे रेसिपी, तर तीही तुम्ही ट्राय करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.